हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मस्त आपण कोबीचे कटलेट बघणार आहोत. तर खूपच छान फक्त एक बटाटा आणि अर्धा कोबीच्या गट्ट्यापासून हे आपण छान कटलेट बनवणार आहोत. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर चला तर व्हिडिओला जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी हे अर्धा किलोचा कोबी घेतलेला आहे. तर त्याची पहिलं वरची साल सगळी काढून घ्यायची आपण, कारण की पत्ते थोडेसे खराब असतात कधी कधी. तर सगळी साल काढून हे असं आपण अर्धी कोबी कट करून घेणार आहोत. तर एवढीच कोबी मला बास होणार आहे कटलेट करण्यासाठी. एवढ्याच कोबीमध्ये 12-13 कटलेट आरामशीर होतात. तर तुमच्याकडे जर बटाट्याची स्लाइस करण्याचं स्लायसर असेल तर त्याच्याने खिसून घ्या, नाहीतर ज्याच्याकडे नसेल तर मग चाकूच्या साहाय्याने असं दोन भाग करून असे बारीक बारीक छान मस्त कोबी चिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असा छान पातळ पातळ कोबी आपण एका हाताने दाबून ठेवून एका साईड आणि चाकूनी मस्त कोबी कापून घेणार आहोत. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटते तसं तुम्ही कोबी कट करून घ्या. बघा हे किती मस्त छान अशी बारीक मी कोबी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडंसं याला मीठ चोळून 10-1 मिनिटभर बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर मी एक चमचाभर मीठ टाकून घेतलं आहे. सगळं कोबी मिठामध्ये खालीवर करून घेणार आहे. तर व्हिडिओत पाहिल्यासारखं पूर्ण कोबी मिठामध्ये चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण झाकण लावून त्याला 10-1 मिनिटभर साईडला ठेवून देणार आहोत. तर 10-1 मिनिटभर कोबी चांगला मिठामध्ये भिजतोय. तर तोपर्यंत आपण 2 कांदे छान पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर ह्या कटलेटमध्ये कोबी आणि कांद्याचे कटलेट इतके भन्नाट होतात ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तर कोबी छान मिठामध्ये भिजलेली आहे. तर कांद्याचे स्लाइस मी बाजूला काढते आणि ही कोबी अशी दोन्ही हाताने धरून पिळून घ्यायची आहे. पूर्ण ह्याच्यातलं पाणी, ह्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळं असं हे पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये जसं मी दाखवले तसं दोन्ही हाताने पूर्ण पाणी दाबून दाबून कोबीचं काढून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते शेवटला किती पाणी राहते बघा, कोबीला किती पाणी सुटलंय. अशा प्रकारे पूर्ण कोबी मी बाजूला केली आहे. तर बघा किती पाणी, अर्धी वाटी पाणी तर निघलं आहे कोबीचं. तर तोच बाऊल मी स्वच्छ धुवून घेतला आहे परत. आणि त्या बाऊलमध्ये आपण कोबी जी पाणी काढलं होतं ना ती टाकून घेतली आणि त्यातच कांद्याचे स्लाइस टाकून घेतले. कांद्याचे स्लाइस आणि कोबी छान मस्त असं कांद्याचे स्लाइस सोडून घ्यायचे आहेत. एकामेकाला चिटकलेले असे पूर्ण वेगवेगळे असे करायचे आहे स्लाइस वेगवेगळे, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यातच आपण टाकून घेऊया थोडेसे एक चमचाभर अद्रक खिसून घेतला आहे, 5-6 पाकळ्या लसणाच्या असे चिरून घेतल्यात बारीक बारीक, आणि कोथिंबीर घेतली आहे, भरपूर कोथिंबीर घेतली आहे, आणि लाल मिरची घेतली आहे, म्हणजे हिरवीच मिरची लाल झालेली घेतली, कारण की कलर खूप छान दिसतो त्यामुळे मी लाल वापरली. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवी टाकू शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट किती पाहिजे तेवढं टाका. त्यानंतर एक उकडलेला बटाटा मी मस्त मॅश करून घेतला आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर बघूया मसाले. तर एक चमचा मी अख्खे असे थोडेसे क्रश केलेले धने टाकले, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर, लाल तिखट आहे, तर ही जास्त तिखट नाही आहे, कमी तिखट आहे, त्यामुळे मी एक चमचा घेतला. गरम मसाला अर्धा चमचा थोडंसं जास्त घेतलं, चवीपुरतं. पहिलं मीठ टाकल्यामुळं थोडंसंच मी मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमच्यावर, आणि अर्धा चमचा हळद. तर हे सगळे मसाले आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ओवा आवडत असेल तर तुम्ही ओवाही टाकून घेऊ शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला, तर तुम्ही ओवाही टाकू शकता. छान आता हे मसाले आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्स झाल्यावर मी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे, म्हणजे अर्धी वाटी, आणि एक वाटीला कमी असं बेसनाचं पीठ घेतलं आहे. तर थोडं पीठ मी बाजूला ठेवले की जेव्हा मला लागेल तर मी घेईन. तर अशा प्रकारे हे दोन्ही पीठ टाकून छान कोबी मध्ये मिक्स करायचं आहे. जसं आपण पीठ मळतो ना, पण अलगद हाताने सगळं हे आपल्याला कोबी आणि ते मस्त असं आपण भजीला करतो ना पीठ तसं मळून घ्यायचं आहे. पण भजीला आपण पातळ करतो जरा, पण हे असं घट्टसर पीठ करायचं आहे. कोबीचं बॅटर छान मस्त असं मी दाबून दाबून छान त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर मला अजिबात पीठ अजून लागलं नाही, त्यामुळे मी घेतलं नाही. जर तुम करताना तुम्हाला जर वाटलं पातळ झाले तर तुम्ही थोडंसं पीठ टाकून घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. अजिबात ह्याला पाणी ठेवायचं नाही, नाहीतर कटलेट असे फाटले जातात तेलामध्ये, फुटतात, असे विरघळल्यासारखे होतात. त्यामुळे असं घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे कोबीचं. हे पाहू शकता असं मस्त बघा किती छान घट्टसर करून घेतलेलं आहे, अजिबात पाणी नाही. आणि लगेचच आपण कटलेट करायला घेणार आहोत, नाहीतर कोबीला पाणी सुटतं लगेच. अजिबात ठेवायचं नाही. आता हे एकदा मळून झालं की तर मी हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहे, कारण की हे चिकटतं हाताला खूप. असं थोडंसं तेल लावून पूर्ण मी बॅटरला लावून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे करून आपण कटलेट तयार करणार आहोत. तर असे दोन्ही हाताला तेल लावून घेणार आहे मी आणि छान मस्त कटलेट बनवणार आहे. तर पाहू शकता असे हातावर थापून गोल गोल असा आकार देत देत असे छान कटलेट तयार करायचे आहेत. व्हिडिओत दाखवते तसे.
तर हे आपले मस्त असे कटलेट झालेले आहेत. तर एका ताटात मी काढून ठेवणार आहे आणि सगळे कटलेट असेच बनवणार आहे. तर खूप झटपट होतं ते बनवायला, पण तळताना थोडा फक्त वेळ लागतो. तर छान मस्त असे कटलेट आपले झालेले आहेत. तर 13-14 कटलेट होतात. तर मी अर्ध बॅटर ठेवून टाकलं आहे फ्रीजमध्ये, मला जेवढे लागते मी तेवढंच घेतलेलं आहे. तर मी हे 8 कटलेट बनवले आहेत. तर चला तर तळायला घेऊया. तर मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं होतं. तेल छान गरम झाले का नाही म्हणून त्यामुळं थोडंसं बॅटर टाकून बघितलं तर तेल छान मस्त गरम झालं होतं. खूप फास्ट गॅस करायचं नाही, एकदम स्लो गॅसवर हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. नाहीतर तुम्ही फास्ट गॅसवर तळलात ना तर कटलेट आतून कच्चे राहतात आणि बाहेरून करपल्यासारखे होतात. त्यामुळे स्लो गॅसवरच कटलेट असे आलटीपलटी करून मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर किती छान मस्त बघा, अजिबात फुटत नाही हे तेलामध्ये. आपलं पीठ छान मळून घेतलं होतं ना आपण, त्यामुळं तर अजिबात पीठ पातळ करू नका, असं मस्त घट्टसरच पीठ करा, त्यामुळं मस्त असे कटलेट गोलच्या गोल राहतात. तर छान गोल्डन कलर यूज तर मी कटलेट छान तळून घेणार आहे. खूपच भन्नाट लागतात चवीला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जरी पहिल्यांदा करत असाल तरी रेसिपी अजिबात फसणार नाही जर तुम्ही माझ्या पद्धतीने सगळं केलात तर. तर छान मस्त कटलेट खालीवर खालीवर करून तळून घ्यायचे आहेत आपल्याला गोल्डन कलर यूज तर. कटलेट ते एका साईडने तळून झालेले आहेत. पुन्हा एकदा पलटी मारून बघते मी. हे बघा किती छान मस्त कलर आलेला आहे. आणि आता हे आपण काढून घेऊया. खूप भन्नाट लागतात हे कोबीचे. कोणी कोबी खात नसेल ना तर हे कटलेट तर नक्की खाताल बघा. तर सगळे कटलेट मी आता काढून घेणार आहे एका ताटात. तर हे पाहू शकता अशा प्रकारे सगळे कटलेट मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता दुसरी बॅच ही अशीच तळून घ्यायची आहे आपल्याला. तर हे एक लास्टचं थोडंसं हे वाटलं मला म्हणून मी पलटी आलटी करून त्यालाही छान तळून घेतलं. तर अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच ही मस्त तेलात सोडून घेणार आहे. तळताना नेहमी असं पसरटच भांडं वापरा, पॅन वगैरे, त्यामुळे कटलेट जास्त बसतात आणि वेळही कमी लागतो. मग जर तुम्ही कढईमध्ये तळलं तर थोडे कमी बसेल, चिटकतील आणि वेळ थोडा जास्त लागेल. तर शक्यतो तुम्ही असा पॅनच घ्या तळण्यासाठी, आणि तेलही कमी लागतं पॅनमध्ये, कढईमध्ये खूप तेल लागतं. तर पाहू शकता बघा हे माझे कटलेट तळून झालेले, दुसरी बॅचही टाकली आहे, तर तीही अशीच तळून घेणार आहे. तर खूप सुंदर लागतात हे कटलेट. हे बघा तळल्यानंतर किती छान छान मस्त डिलिशियस दिसतात ते. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की सांगा. आवडली तर प्लीज प्लीज एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ मी आणणार आहे तुमच्यासाठी. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईकही करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मस्त.
खा आणि स्वस्त राहा आणि असे छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकन ते लवकर तुमच्यापर्यंत येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.